खालच्या लाईन मधला नुरवी वर वेल्डिंग केला तर आरतीचा अर्थ लागतो. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी, आणि मग पूर्वी प्रेम कृपा दयाची, तेव्हा जमत. सुख करता सुख प्राप्त करून देणारा, दुःख हरता दुःखाचं हरण करणारा, आणि वार्ता विघ्नाची नुरवी, तुमच्या विघ्नाची वार्ता अजिबात न उरू देणारा, त्याला म्हणतात विघ्नहर्ता गणेश. आता तर चाली लावू लावू आरतीचं पार बिघडून टाकलं. कुठून हो हो घातला कोणास माहित. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, गणपती नको म्हणतो आणि म्हणतो हो हो वार्ता विघ्नाची, ते म्हणतो नको रे, हे पुन्हा म्हणतो हो हो, कुठून काढला हो हो कोणास माहित. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची. त्या गणपती उत्सवातला हा कार्यक्रम आहे. ज्यांच्या दरबारात ही सेवा आहे ते उत्तरेश्वर भगवान आहे. मानव जन्म मिळाला आपल्याला ते पुढचे सर्व जन्म संपवण्यासाठी. तैसे येण्याचे शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना यर झारे चिरा पडे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम ये संसारे. ही यरजार संपवण्याची क्षमता मानव जन्मामध्ये आहे. म्हणून साधू संत काकुळतीला येऊन सांगतात, ज्याच्याकरता मानव जन्म मिळाला त्याच्याद्वारा ते करा. ऐसी साधना करा काही, ऐसी साधना करा काही. आता पुन्हा जन्माला यावं लागणार नाही आणि यमाची यातना सहन करावी लागणार नाही. यमाची यातना माहिती आहे ना? तिथे गेल्यानंतर बरं का डॉक्टर साहेब, चित्रगुप्ताला यम धर्म विचारतात. अगदी थोडक्यात सांगतो, 9:30ला मोकळे करतो तुम्हाला. काढायचं. मग चित्रगुप्त वाचन करतो. इतकं वाईट, इतकं वाईट, इतकं वाईट. चित्रगुप्त म्हणतो श्रावण महिन्यातल्या शेवटच्या सोमवारी सुद्धा हे शुद्धीवर नव्हतं. का रे अरे कारेची भाषा सुरू होते. कारे केशवासी चुकले ते, कारे केशवा
कारे केशवासी चुकले, कारे केशवासी चुकले.
यम धर्म पुसे तया दोषिया, यम धर्म पुसे तया दोषिया, कारे केशवासी चुकले ते. यम धर्म पुसे तया दोषी असी कारे केशवासी चुकले ती चुकली ती कथा पुराण श्रवण होते तुम्हा कान डोळे मुख, कान डोळे मुख संताची संगती. आणि मग पुढे यातना. एक हात एक यमदूत धरतो, एक हात दुसरा यमदूत धरतो आणि खिळ्याच्या वनातून चालवतं त्याला. खिळे आरपार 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 घुसतात, पायाची चाळण चाळण होती. काही असंही म्हणतील केमचे काय बाता हानता महाराज, पायाला खिळे. अहो डेड बॉडी तर आमच्याकडे आहे आणि कोणाच्या पायाला खिळे? तुमचं बरोबर आहे. हे अंत्यसंस्कारासाठी तुमच्या स्वाधीन केलेली आहे ही डेड बॉडी. फक्त जीवात्मा वर जातो आणि त्याला तिथं भोगण्यासाठी एक शरीर मिळतं. तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही तुमच्या घरचा अब्जाधीश राहा, आजारी पडा, मुलं स्पेशल गाडी करून तुम्हाला पुण्याला नेतात मोठ्या दवाखान्यात गाजलेल्या. तुमच्या अंगावर 50,000चा पोशाख आहे, नाही चालत, तिथे काढून घेतल्या जातो आणि त्यांचा झेका घालायचा. तिथं झेका तयार आहे दवाखान्यात. माझं खोटं असेल तर तुम्ही आजारी पडा, थांबवतो. तसं तिथं एक शरीर तयार आहे, जीवात्मा तिथे जातो आणि त्या शरीरात प्रवेश होतो. आणि मग एक हात एक यमदूत, एक हात यमदूत, असीपत्र तारू खैराचे इंगळ. त्या खिळ्याहून आरपार आरपार छिद्र पायाला पडले की मग खैर नावाच्या लाकडाच्या निखाऱ्याहून चालवतात. असीपत्र तारू खैराचे इंगळ. आणि त्याच्यानंतर तेलाच्या तापल्या कढईत टाकतात, निघता ती ज्वाळ तैल पाकी. आणि त्याच्यानंतर तप्त भूमीवरी चालविती
चालविती पाय, तप्त भूमीवरी चालविती पाय. अग्निस्तंभाद्वारी कौचाळती,
तप्त भूमीवरी चालविती पायी आपली स्तंभाबाही कवटाळीती, म्हणून या तुका येतो काकुळती. अरे यमाची यातना का मरावं लागलं म्हणून? मरण का? जन्म झाला म्हणून. मग आता जन्मालाही यावं लागणार नाही आणि मरण्याची भानगड न यमाची यातनाही सहन करावी लागणार नाही. ऐसिया साधना करा काय, इथपर्यंत आलो आपण. आता प्रत्येकाची इच्छा काय डॉक्टर साहेब? साधन सोपं पाहिजे आणि फळ मोठं पाहिजे. कोणाला विचारा तुम्ही, इथे जर शेतकरी असेल तर त्याला विचारा, म्हैस असावी, म्हैस असावी, मारकी नसावी, बिना शिंगाची असावी, काही न खाणारी असावी, भरपूर दूध देणारी असावी. पेशंटला विचारा, औषध पाहिजे, घरपोच पाहिजे, घेताना गोड वाटलं पाहिजे, फुकट भेटलं पाहिजे आणि आजार कायमचा गेला पाहिजे. तसं पारमार्थिक क्षेत्रातही साधन सोपं पाहिजे आणि ज्या अपेक्षित आपण फळाची अपेक्षा ते फळ मिळालं पाहिजे. मग अनेक साधना आहे की ह्याच्यात कीर्तन होईल. योग आहे, ज्ञान आहे, कर्म आहे, भक्ती आहे. पण प्रत्येक साधनाचा विचार करा तर त्याच्यामध्ये काठिण्य आहे. योग उच्चार करायला कठीण आहे तर प्रक्रिया कशी असेल? शरीर शोषण प्राण निरोधन मनोजय हठ योग.
जय हठ योग. शरीर प्राण निरोध अनुजय हठ योग.
शरीर शोषण आहा क्रोध पीडन कुंडलिनी कलिमल दल भंग. क्रोध पीडन
कलिमल दल
ऊर्ध्व वायुका शेक सोडून करिवो मन भंग.
ऊर्ध्व भाष्यका शेक्रममंगी करिवो मन भंग.
आ ब्रह्मरंध्रे मिसळे परी मोक्ष.
ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवाय. ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवाय. ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवाय.
बस, हा योग मार्ग एक नंबर साऊंड सिस्टीम आहे आपली. 100 पैकी 175 तुम्हाला. शरीर शोषण प्राण निरोधन मनोजय हठ योग. भूत पीडन कुंडलिनी मलमल भंग ऊर्ध्ववायूचा स्वेत तोडुनी करी ओवण भंग ब्रह्मरंध्री मिसळे परी मुमुक्षु दंग. जिथे उच्चारण असाय तर प्रक्रिया कशी असेल? म्हणून योगाची या वाटा जे निघाले का सुपटा या दुःखाचा सेल वाटा भागा आला. योग दुस्तर आहे, कर्म सूक्ष्म आहे. मंत्र चळे थोडा तरी धडची होय वेडा. एकाची बायको 12 वर्षापासून पडून होती, हालचाल नाही. कोणीतरी सांगितलं, अरे सोपा उपाय आहे, भैरवी मातेचा जप कर, उठून बसल, 12 तासात उठून बसल. आणि ते सकाळी बसलं जप करीत, 12 वर्षे बायको पडून आहे. जप केला 6ला सुरू, संध्याकाळच्या 6पर्यंत. भार्याम रक्षती भैरवी, भार्याम रक्षती भैरवी, भार्याम रक्षती भैरवी, भार्याम रक्षती भैरवी. संध्याकाळी 6 वाजता बायको उठली. डॉक्टर साहेब, जे 12 वर्षे पडून होती, पोरग पळत आलं, बाबा उठली मम्मी. मम्मी उठली पण पप्पा नाही उठला. आनंदात जपच चालू ठेवला. भार्याम भक्षती भैरवी, भार्याम भक्षती भैरवी, भार्याम भक्षती भैरवी, भार्याम भक्षती भैरवी. पोरग पळत आलं, पप्पा मेली ती. का झालं? रचा भ झाला. मंत्र चढे थोडा, भार्याम रक्षती भैरवी उठली, भार्याम भक्षती मेली. हा सूक्ष्म मार्ग आहे. कर्म योग दुस्तर आहे, ज्ञान सर्वसामान्याला न पेलवणार आहे. मग आता राहिला तो भक्ती मार्ग सोपा. भक्तिपंथ बहु सोपा, भक्ती
भक्ती पंथ बहु
क्या बात है.
पुण्य नागविया पापा, पुण्य नागविया पापा. येणे जाणे घेता, येणे जाणे घेता, येण्याची एकी करणी के, येण्याची एकी करणी के.
इथपर्यंत आलो आपण. भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवया पापा.
आपण आम्हाला इच्छित फळ, तुमची इच्छा काय आहे? यरझार संपवायची. अरे तेच सांगतो ना, येणे जाणे खेपा येण्याची एके खंडिती, भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे या पापा, फायदा येणे जाणे खेपा येण्याची एके खंडिती. जन्म मरण यरझार संपवण्याची क्षमता या भक्तिरूपी साधनामध्ये आहे. मग त्याला वाटलं बरं झालं, आता बरं झालं, पण भक्ती कुणाची करावी? कारण शास्त्र मान्य 5 दैवत आहेत, विष्णू, शंकर, गणपती, सूर्य आणि शक्ती, ही 5 दैवत. त्याला वाटलं आता एक तास कीर्तनाचा राहिला फक्त, बरोबर डॉक्टर, असंच होतं ते, एकच तास राहिला. ते लेकरू सांभाळ ना, कोणाचं असेल ते, त्याची आई असेल, कोणी वडील असेल, असं सोडून देऊ नका ना. एका विक्षेप होतो, मध्ये काहीतरी प्रसंग गुंतून जातो, आई वडील बसलेले असतील, वाईट वाटून घेऊ नका. मी या बाकीच्या श्रवण करणाऱ्या लांबून लांबून आलेल्या लोकांसाठी विनंती करतो. हे तर 12 महिने चाललं. जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलेगी काम से, कुछ समय ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से. एक 2 तास तरी थोडा थोडा मोह टाका 2 तास. विठ्ठल विठ्ठल. 5 दैवत आहे, भक्ती कोण्या देवाची करावी? त्याला वाटलं वेळ घालवण्यापेक्षा त्या त्या दैवताच्या भक्तालाच विचारावं. म्हणून आता सुरुवातीला गणपती बाप्पाच्या भक्ताकडे आला. आम्हाला भक्ती करायची आहे. बरं, मग 5 दैवत शास्त्राने सांगितलेली आहे, हा, पण नेमकी कोण्या देवाची भक्ती करावी? गणपतीचे भक्त म्हणाले, अरे तुला काय पाहिजे? मजलागी दुःख व्हावे नाहीसे कोणी भावेना जीवे. दुःख नको सुख प्राप्ती अशी प्रत्येकाची इच्छा आहे ना, आणि तेच खातं आमच्या गणपतरावकडे आहे ना, सुख करता दुःख हरता. मग तू ठरव कोणाची भक्ती करायची. त्याला वाटलं तास एकच राहिला, आपल्याला एकही वेळ घालवण्यात वेळ नाही. आता हे कळलं कळलं, पण अजून 4 दुकानं विचारून घेतो, मग नंतर निर्णय घेतो. मग तिथून सूर्याच्या भक्ताकडे आला. सूर्याचे भक्त म्हणाले, आमचा सूर्य नसता तर तू जगला नसता. म्हणजे सूर्याच्या उष्णतेनं पाण्याची वाफ मेघात रूपांतर, पाऊस पडतो, पर्जन्यात अन्न संभवा, अन्नामध्ये तू जगतो, तूच ठरव. म्हणलं हे तर पहिल्यापेक्षा बरोबर वाटलं. मला आता 3च दुकानं राहिली. म्हणून शक्तीच्या भक्ताकडे आला. शक्तीचे भक्त म्हणाले, उपासना सोपी आहे, शुक्रवारी आंबट सोडून बाकी फुटाणे खाता येतो. हे ते पूर्वी संतोषी मा, आपल्या लहानपणची गोष्ट, काय सिनेमा चालला होता राजा, सगळे तेच गाणं म्हणायचे संतोषी मातेचं. वनबाळ तुम्हालाही पाठ असेल. यह वह जह तह मत कुछ कह कह है संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी, बड़ी अनोखी चमत्कारिणी है अपनी माई, है अपनी माँ. राई का पर्वत कर सकती, पर्वत की राई, पर्वत की राई, बिगड़ी बनाने वाली, कष्ट मिटाने वाली, टुकड़े हटाने वाली माँ अपनी संतोष. जाऊ दे कामापुरता, फुटाणे फुटाणे खाता येतात, आंबट नाही खायचं बस. म्हणजे शक्तीची उपासना म्हणले हे तर याच्यापेक्षा सोपे. म्हणले आता दोनच दुकान आहे. म्हणून विष्णूच्या भक्ताकडे, वैष्णवाकडे. वैष्णव म्हणाले अरे कशाला डोक्यात घेतो बाकीचं, सगळे जग लक्ष्मीच्या मागे लागलं, सगळे जग, आणि लक्ष्मी ज्याच्या चरणाची सेवा करते तो भगवान विष्णू आहे. आता तूच ठरव. म्हणलं झालं आता जवळजवळ जमलंच, 8:31 झाले, जमलं झालं. आता शेवटचं दुकान उत्तरेश्वर. म्हणून शंकराच्या भक्ताकडे आले. भक्ती करायची इच्छा आहे, आम्ही सगळ्या भक्तांना विचारत आलो, गणपतीच्या, सूर्याच्या, शक्तीच्या, विष्णूच्या. आता कुठून आला? म्हणले विष्णूच्याच भक्ताकडून. काय म्हणले वैष्णव? वैष्णव म्हणाले आमचा विष्णू सगळे जग लक्ष्मीच्या मागे लागलं आणि लक्ष्मी त्याच्या पायाची सेवा करते, साक्षात लक्ष्मीचा पती आहे. शंकराचे भक्त म्हणले तो लक्ष्मीचा पती आहे, श्रीमंत आहे. अरे पण भक्ताची काय परिस्थिती आहे? आम्ही सदैव सुडके, आम्ही सदैव.
सदैव आय जवळी येता चोर डाके, जवळी येता चोर डाके. आय जाऊ बुडती भिकेने, जाऊ बुडती भिके. आय कुठतरी घर राखी, आ कुठतरी घर राखी. नाथ दुखैसी सांगा, नाथ दुखैसी सांगा, नाथ दुखैसी सांगा, नाथ आम्ही सदैव सुडके जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके, कुत्री घर राखी.
भगवान विष्णू श्रीमंत आहे, पण भक्त आम्ही सदैव सुडके, जवळ येता चोर धाके, जाऊ उडती भिके, कुत्री घर राखीती. चिठ्ठी यासाठी आली की वानर रूपामध्ये हनुमानजी कीर्तनाला येऊन बसले, याची चिठ्ठी. त्यांनाही कळलं असेल की हा बाबा 30 वर्षांनी आला आणि हा बाबा आपल्या पार्टीचा आहे, म्हणजे ब्रह्मचारी आहे, म्हणजे ते आमच्या पार्टीचे लोक येतात. विठ्ठल. आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर धाके, जाऊ पुढती भिके, कुत्री घर राखीती. आणि ते स्वतः सांगतात बरं का डॉक्टर साहेब, एक मजा सांगतो. दद्वयम नास्ति दंतानाम बलवयम भूरी भोजनम उद्वयम वृत्तिरस्माकम अद्वयम गृहकर्मणी. ते म्हणतात दोन द आमच्या दाताला लागत नाही. दोन द म्हणजे दही न दूध. हे नीट आहे का रे?